उद्याच्या पंचवीस तारखेला कैलासवासी खासदार वसंतरावजी चव्हाण साहेबांची त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी एक शोकसभा आयोजित करण्यात आलेली आहे. मातोश्री मंगल कार्यालय अकरा वाजता शोकसभेचं आयोजन काँग्रेस कमिटीच्या वतीनं आयोजित करण्यात आलेलं आहे आणि त्यासाठी सर्व कार्यकर्त्यांना सांगावं आणि आपल्यालाही सर्वांना माहिती असावी म्हणून ही पत्रकार परिषद घेण्यात आलेली आहे. त्याचबरोबर कैलासवासी खासदार वसंतरावजी चव्हाण साहेबांचं निधन झाल्यापासून एक महिन्यापर्यंत अस्थिकलश वगैरे त्यांचं काल नाशिक येथे एकवीस तारखेला झालं. त्यानंतर माझा आणि मतदारसंघाचा गॅप गेल्या महिन्यापासून होता. माझे नातेवाईक ते जवळचे असल्यामुळं, काँग्रेस पक्षाचे खासदार असल्यामुळं सर्वांनाच आम्हाला अतिशय दुःख झालं होतं. म्हणून माझा जो संवाद दौरा होता पूर्वीचा तो मध्यंतरी मी बंद केला होता. त्याची सुरुवातही पंचवीस तारखेच्या नंतर आपल्याला करायची आहे आणि त्यासाठी म्हणून मला कुठल्याही परिस्थितीमध्ये मी एकशे बावीस गावं गेल्या महिन्यापूर्वी फिरलो. त्या एकशे बावीस गावामध्ये अतिशय चांगला स्फूर्त प्रतिसाद काँ काँग्रेस पक्षाला दिला, मलाही दिला आणि सांगितलं की कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्याला निवडून आणायचं आहे, ही निवडणूक जिंकायची आहे, असे कार्यकर्ते मतदार मला वेळोवेळी गावामध्ये भेटल्यानंतर सांगत होते. आणि त्यामुळं आपल्याला ही निवडणूक कुठल्याही परिस्थितीमध्ये लढवायची आहे, सर्व ताकदीनिशी लढवायची आहे. आणि त्यामुळं सर्व कार्यकर्ते जे काही काँग्रेससोबत माझ्या आता मुखेड मतदारसंघात, कंधार मुखेड मतदारसंघातले आहेत, ते अतिशय इमानदार, प्रामाणिक आहेत आणि त्यांच्याच विश्वासावर आणि मतदारांच्या भरोश्यावर आणि त्यांच्याच ताकदीवर उद्याची ही निवडणूक आपल्याला जिंकायची आहे, लढवायची आहे आणि जिंकायची आहे. आणि त्यासाठी आपल्या सर्वांना माहीत असावं की मी थांबणार नाही म्हणून असं कुठं काही चर्चा कार्यकर्त्यामध्ये असेल, मतदारामध्ये असेल किंवा पत्रकार बांधवामध्ये असेल, ती थांबावी. आणि यासाठी म्हणून आज पत्रकार परिषद घेऊन कुठल्याही परिस्थितीमध्ये माझी उमेदवारी राहणार आहे आणि हे तुम्हाला सांगण्यासाठी मी मुद्दाम आमंत्रित केलेला आहे. आणि उद्याच्या पंचवीस तारखेला वसंत खासदार वसंतरावजी चव्हाण, कैलासवासी खासदार वसंतरावजी चव्हाण साहेबाच्या आपण शोकसभेला आपण यावं ही विनंती करण्यासाठी तुम्हाला निमंत्रित करण्यात. प्रथम आपला सार्वजनिक कार्यक्रम एखादा घ्यावा. सार्वजनिक कार्यक्रम म्हणजे त्यांची शोकसभा आपल्याला पंचवीस तारखेला आपले मातोश्री मंगल कार्यालयामध्ये काँग्रेस पक्षाच्या वतीने आयोजित करण्यात आली आणि आघाडीच्या सर्व आम्ही तालुक्यातल्या नेत्यांना निमंत्रण देणार आहोत आणि आमचे सर्वच कार्यकर्ते, प्रमुख कार्यकर्ते असतील, काँग्रेस पक्षावर प्रेम करणारे सर्व कार्यकर्ते असतील, नेते असतील, वसंतरावजी चव्हाण साहेबांवर प्रेम करणारे पाहुणे मंडळी असतील, या सर्वांना आम्ही निमंत्रित करणार आहोत. आणि पंचवीस तारखेला शोकसभा मोठ्या प्रमाणामध्ये काँग्रेस पक्षाच्या वतीनं आपण आयोजित करण्यात आलेली आहे. त्या सभेलाही तुम्हाला आजच निमंत्रण देतो. आणि या पत्रकार परिषदेला पत्रकार परिषदेला दुसरं एक सांगायचं आहे मला की मी एक महिन्यामध्ये या भागात किंवा या तालुक्यात किंवा मतदारसंघामध्ये कंधार मुखेड जे गावं कंधारचे आहेत आणि मुखेडचे आपल्या सर्व गावामध्ये ये जा नसल्यामुळं किंवा फोनही कोणाला कमी जास्त संपर्क झाला नसल्यामुळं लोकांमध्ये काही चर्चा कमी जास्त होते की उद्याच्या होऊ घातलेल्या विधानसभेला हनुमंत पाटील थांबणार आहेत किंवा नाही, या संदर्भामध्ये सुद्धा काही उलटसुलट चर्चा ऐकलो मी. मला कोणी काही आमचे कार्यकर्ते काही फोन केले होते, त्यामुळं आपल्याला याचा एक खुलासा करू इच्छितो की कुठल्याही परिस्थितीमध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही जेव्हा संवाद यात्रा काढली होती त्या एकशे बावीस गावामध्ये मला सर्वांनी सांगितलं की आपण काँग्रेसचा उमेदवार म्हणून आमच्याकडे या आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये ही निवडणूक तुमच्यासाठी आम्हाला चांगल्या पद्धतीने काम करायचं आहे, निवडणूक ही जिंकायचं आहे. ह्या ताकदीनं किंवा या हिमतीनं मला सर्व त्या भागामध्ये लोकांनी हिंमत दिली. त्यांनी मला सांगितले की यावेळेस कुठल्याही परिस्थितीमध्ये निवडणूक आपल्याला जिंकायचा आहे, या पद्धतीनं आपल्याला काम करायचं आहे, असा स्फूर्त असा प्रतिसाद सर्व मतदारांनी कार्यकर्त्यांनी मला दिलेला आहे. त्यामुळं हे मधला जो गॅप झाला आहे तो फक्त खासदार साहेबाच्या जाण्यामुळं जो गॅप झालेला आहे. कृपया तसा कुठं काही उद्देश कोणाच्या मनामध्ये काही असेल नसेल, पण मी काँग्रेस पक्षाचा उमेदवार म्हणून सर्व ताकदीनिशी ही निवडणूक आम्हाला सर्व कुटुंबाला सोबत घेऊन ही निवडणूक लढवायची आहे आणि शंभर टक्के ह्या मी या निवडणुकीमधला उमेदवार हनुमंत पाटील बेटमोगरेकर शंभर टक्के राहणार आहे. त्यामुळं त्या गोष्टीचा त्या गोष्टीची जास्त चर्चा होऊ नये. आणि ही निवडणूक लढवायची कशासाठी, तर या गेल्या दोन तीन वर्षामध्ये जे युतीचं सरकार आलेलं आहे, या तीन पक्षाचं सरकार, शिवसेना शिंदे गट, त्याचबरोबर राष्ट्रवादी अजितदादा गट आणि त्याचबरोबर भाजप, या तीन युतीचं सरकार जे आहे या सरकारमध्ये जो चाललेला जो कारभार आहे या कारभाराचा साठी लोक कंटाळलेले आहेत. अतिशय शेतकरी परेशान आहे, तरुण परेशान आहे, महिलाला सुद्धा उगा लाडली बहीण म्हणून सांगतात पण महिलासुद्धा सुरक्षित नाही. आणि त्याचबरोबर आज आपल्याला पीक विम्याचा विषय असेल, दुष्काळाचे पैसे असतील, त्याचबरोबर परवाच पडलेली अतिवृष्टी झाली असेल स-, सर्व सरसकट पंचनामे करा म्हणून सांगितलं, पण आजही पंचनामे होत नाहीत. मी खेड्यापाड्यामधून फोन येतात, मी ऐकतो. मी फक्त महिनाभर फक्त या दुःखद निधनामुळं मी फक्त थांबलो होतो. आणि मी वेळोवेळी जरी मी घरी बसलो तरी कधी बसलो नाही. मी कलेक्टरला असेल, तहसीलदारला असेल, वेळोवेळी निवेदनं देण्याचं काम असेल, निश्चितपणानं करण्याचं काम घरी बसल्या जागी किंवा कार्यकर्त्याच्या माध्यमातून, आमच्या पक्षाच्या माध्यमातून चालू आहे. आणि त्यामुळं हा सर्व भ्रष्टाचाराचा कारभार या तालुक्यामधल्या कुठल्याही कार्यालयामध्ये, सरकारी कार्यालयामध्ये पैसे घेतल्याशिवाय काम होत नाही. अतिशय भ्रष्ट कारभार चालू आहे, अतिशय भ्रष्ट अधिकारी इथं आलेले आहेत, त्यामुळं कोणाचं कोणावर कंट्रोल नाही. सामान्य माणूस, गरीब माणूस जर इथं पंचायत समिती असेल, तहसील असेल किंवा एम एस सी बी असेल, कृषी असेल, जे काही की कुठंही गेलं गेल्यानंतर सामान्य माणसाला दाद मिळत नाही. त्यामुळं या सर्व गोष्टीला लोक कंटाळलेले आहेत आणि त्यामुळं हे लोक कंटाळलेले आहेत. लोकांची जी अडचण आहे ते पाहवत नाही. त्यामुळं ताकदीनिशी निवडणूक लढवायची आहे, जिंकायची आहे आणि सामान्य माणसाचे प्रश्न सोडवायचे आहे. त्यामुळं या सर्व गोष्टी करण्यासाठी सत्ता लागते याची आपल्या सर्वांना जाणीव आहे. त्यामुळं आपल्याला यावेळेस ही निवडणूक लढवायची आहे आणि मी लढवणार आहे हे सांगण्यासाठी सुद्धा तुम्हाला मी बोलावलेलं आहे. बस यापेक्षा जास्तीचं सांगायचं नाही. तुम्हाला कुणाला काय विचारायचं असेल तर कृपया विचारावं.
काँग्रेसकडून आठ जणांनी उमेदवारी मागितलेली आहे सर.
हो,
त्यामध्ये भाऊसाहेब पाटील मंडलापूरकर यांच्या पत्नीसुद्धा आहेत आणि आपल्याच महा विकास आघाडी अंतर्गत शिवसेनेने सुद्धा या मतदारसंघावर दावा केलेला आहे.
आमच्याकडे लोकशाही आहे, उमेदवारी मागू शकतात. पक्षाने उमेदवारी ज्याला दिली त्यांना उभा टाकावं लागणार आहे. बाकी सर्व ताकदीनिशी त्यांच्या पाठीमागे लावा राहावं लागणार. आणि त्याचबरोबर तुम्ही जे सांगितलं की शिवसेनेचं आघाडीमध्ये शिवसेना हे आमच्या उद्धव ठाकरे गट आहेच, शरद पवार गटही आहे आणि त्यांचा त्यांचा पक्षाचा विषय आहे, ते मागण्याचा अधिकार त्यांना आहे. आणि वरच्या लेवलला पक्षाला काय आघाडीमध्ये होते त्याचं काही मला इथं माहीत नाही, पण आमच्या पक्षाकडून आजपर्यंतचे आमदार किंवा आजपर्यंत इतर दुसऱ्या नंबरला आमचा पक्ष असल्यामुळं, आमचा जास्तीचा अधिकार असल्यामुळं आमच्याच पक्षाला उमेदवारी मिळेल असं मला खात्री आहे.
साहेब, भास्करराव पाटलांना पुन्हा पुनर्प्रवेश केला आहे काँग्रेसमध्ये. त्याच्यामध्ये काही अं, जिल्हा पातळीवर काही कुजबूज आहे, काही नाराजगी आहे, अशा बातम्या येऊ लागल्या, त्याच्यामध्ये काही तथ्य आहे का?
हे आपल्या जिल्ह्यातले एक ज्येष्ठ नेते आहेत, मोठे नेते आहेत. काँग्रेस पक्षामध्ये त्यांना प्रवेश देण्यात आलेला आहे. आपल्याला सर्वांना त्याची जाणीव आहे वीस तारखेला. आणि पक्षाचे जिल्हा आपले जे पक्षाचे प्रदेशचे अध्यक्ष नाना पटोले किंवा पक्षश्रेष्ठीने निर्णय घेतलेला आहे. जो पक्षश्रेष्ठीने निर्णय घेतल्यानंतर आमचाही जिल्हा काँग्रेस कमिटीचा अध्यक्ष म्हणून त्यांचाही आमच्याकडून स्वागतच राहणार.
आगामी विधानसभा निवडणुकीत आपण काँग्रेस पक्षाचे उमेदवार असल्याचे सांगितलं. यापूर्वी महाविकास आघाडीची बैठक वगैरे झाली का?
त्या महाविकास आघाडीची बैठक कशाला? आज उमेदवारीचं ज्या ज्या त्या पक्षाकडून आपला आपण प्रयत्न करायचं काम असतं.
अ, चर्चा वगैरे? जर शिवसेनेला हा विधानसभा मतदारसंघ सुटला तर आपण शिवसेनेचा प्रचार करणार का? मग त्यांना
आघाडी म्हणून आघाडीचा धर्म पाळावा लागेल.
साहेब, आपल्या कार्यालयाला मालक नोटीस दिली. आपल्या कार्यालयाला मालक नोटीस दिली.
मला अजून भेटली नाही, भेटली नाही,
तुम्हाला नाही, ज्याचं कार्य ज्याची जागा आहे त्यालाच भेट दिली.
मला भेटली नाही. ज्याच्या
अगोदर की तालुक्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे, तालुक्यात कामं होत नाहीत, मग काँग्रेस याविषयी रस्त्यावर का उतरत नाही? फक्त निवेदन देऊन बाजूला होतं, रस्त्यावर का उतरत नाही काँग्रेस?
विकासाच्या बाबतीमध्ये
आणि विशेष म्हणजे आपण मागील दहा वर्षामध्ये असं ठोस कोणती टीका केली नाही भाजपवरती अथवा भाजपच्या विद्यमान विद्यमान आमदारावरती, आणि आपण ही थोडं सावध भूमिका घेतली.
नाही, सावध भूमिका घेण्याचं काही कारणच नाही. भाजप हा काँग्रेसच्या विरोधामध्ये असणारा पक्ष आहे, त्यामुळं विकासामध्ये कुठं अडचण माझी येऊ नये म्हणून मला अर्ज बाजारी करण्याची मला पूर्वीपासूनच सवय नाही. कुठं विकासाचं काम चांगलं होत असेल तिथं मी आम्ही विकासाच्या कामाला साथ देणारे का कार्यकर्ते आहोत. त्यामुळं आपण कुठं काही या भ्रष्टाचार, मी काय सांगतो, कार्यालयामध्ये भ्रष्टाचार फोफावलेला आहे, अतिशय भ्रष्ट कारभार चालू आहे, इथंच नाही पूर्ण महाराष्ट्रभर चालू आहे. त्यामुळं कसे कामं येतात, कसे कामं होतात याची तुम्हाला सर्वांना जाणीव आहे. त्यामुळं कुठं भ्रष्टाचाराला पाठीशी घालण्याचं काही कारण नाही. अर्ज बाजारी आमचे कार्यकर्ते देतात, पक्षाकडून निवेदनं दिल्या जाते, आंदोलनं केल्या जातात, बरेचसे काही आंदोलन केले त्याचे आमच्याकडे प्रूफ आहे, फोटोज आहे, सर्वच आहे. त्यामुळं भ्रष्टाचाराच्या संदर्भामध्ये कुणाला पाठीशी घालण्याचं काही कारण नाही. लोकप्रतिनिधी म्हणून नसल्यामुळं बरेचसे विकासाचे प्रश्न माझ्या समोर आहेत किंवा माझं विजन आहे की मी दहा वर्षापूर्वी जे जे माझ्या डोक्यात होतं, जेवढं जमल तेवढं किंवा लोकांची जे जे काही मागणी होती विकासाच्या संदर्भात ते ते पूर्तता करायचं काम केलं आहे. पण करता करता काही गोष्टी सर्वच शंभर टक्के मी दावा करू शकत नाही की सर्वच कामं झालेत असं मी दावा करू शकत नाही. पण जे काही उर्वरित कामं राहिलेले आमच्या संकल्पनेप्रमाणे जे काही राहिलेले काही लोकांचे प्रश्न आहेत तो सोडवण्याची माझी भूमिका आहे. त्यातल्या त्यात महत्त्वाचा विषय शेतकऱ्याच्या संदर्भामध्ये सिंचनाचा प्रश्न आहे, तरुणाच्या संदर्भामधला एम I D सीचा विषय आपल्या सर्वांना माहीत आहे. सध्याची परिस्थिती अशी आहे की कोण किती त्याचा म्हणजे हे करायचं म्हणजे नाही नाही कोण किती त्याचं आपल्याला काय म्हणतात श्रेय घेण्यासाठी चढाओढ चालू आहे सध्या कुठल्याही गोष्टीची. तर आपल्याला काही चढाओढ जायचं नाही, पण मूलभूत प्रश्न जे काही आहेत ते सोडवण्याची भूमिका आहे आमची. रेल्वेचा प्रश्न आहे, रेल्वेचे बऱ्याच दिवसापासूनची मागणी आहे, त्या संदर्भातही पाठपुरावा आम्हाला खासदारच्या माध्यमातून करायचा होता, पण योगायोगानं दुर्दैव आपलं की खासदार आपल्यामधून गेलेले आहेत. पण पुढील खासदारसुद्धा तुम्हाला आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये सांगू इच्छितो की पुढील काळामध्ये सुद्धा काँग्रेस पक्षाचाच खासदार होईल. काँग्रेस पक्षाच्या वतीनं, युवा काँग्रेसच्या वतीनं आम्ही आमचे रवींद्र प्राध्यापक रवींद्र चव्हाण जे खासदारचे सुपुत्र आहेत त्यांचं एकमेव नाव आम्ही श्रेष्ठीकडे मुंबईला पाठवलेलं आहे आणि ते खासदार म्हणून निश्चितपणानं तुमच्या सर्वांच्या सहकार्यानं आशीर्वादाने निवडून येतील आणि ते पुढचे प्रश्न जे काही केंद्रातले असतील ते मांडतील, सांगतील आणि काँग्रेसच्या वतीनं तेही प्रश्न सोडवण्यासाठी पाठपुरावा केला जाईल. आणि बरेचसे प्रश्न छोटे मोठे गाव पातळीवरचे आहेत, बाकीचे काही विषय सर्वच गोष्टी काय आजच सांगून सर्व होतील असं नाही, पण जे जे काही समोर येतील प्रश्न त्याला तोंड देऊन निश्चित प्रश्न सोडवण्याची भूमिका पुढच्या काळामध्ये लोकप्रतिनिधी म्हणून
राजनैतिक कार्यक्रम आहे, वाचून दाखवा.
लोक लोकप्रतिनिधी म्हणून मला सेवा करायची संधी लोकांनी दिल्यानंतर निश्चितपणानं पूर्वीही काम केलं मी लोकांचे, पुढील काळामध्ये सुद्धा जे काही प्रश्न निर्माण होतील समर्थपणानं सोडवण्याची भूमिका मी घेऊन लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी समोर जाईल. एवढंच आपल्याला आजच्या या, या तुमच्या प्रश्नाच्या उत्तर म्हणून सांगतो.